श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या शुभ भाग्याचे लक्षण आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजही उशीर झालेला नाही. योग्य वेळेवर तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस. माझ्या प्रिय बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती तुला हवी असल्यास होय म्हणून मदत स्वीकार आहे असे टाईप कर. बाळा, ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे समजता तेव्हा मी तुम्हाला चमत्काराने भरतो, आनंदाने भरतो. देव म्हणतात, बाळा, मी तुझी मदत करणार आहे. त्या क्षणाला माझी मदत माझी मदत तुला त्या क्षणाला प्राप्त होईल ज्यावेळेस तुला त्याची अत्याधिक आवश्यकता असेल. कधीही हार मानू नको आणि कुणी तुझ्या मनाला दुखावले असेल तर या क्षणाला त्यांना क्षमा कर, माफ करून टाक, कारण ते सर्व काही तुझेच आहेत. तुम्ही जेव्हा एखाद्या नात्याला आपले मानता, आपलंसं करून घेता, तेव्हा त्यांनी बोललेले काही कडवट बोलही तुम्ही पचवले पाहिजे, कारण ते बोल तुमच्या भल्यासाठी असतात. कधीकधी मोठे जेव्हा तुम्हाला रागवतात, काहीतरी मार्ग सुचवतात, तेव्हा ती वाणी परमेश्वराची आहे असे मानून स्वीकार करावे, परत उत्तर देऊ नये. जर तुम्हीही असे अनुभव केले आहेत की तुमच्या मोठ्यांनी तुम्हाला काही सल्ला दिला आहे आणि तो तुमच्यासाठी अत्यंत लाभाचा, मोलाचा ठरला आहे, तर आत्ताच होय मी ते अनुभव घेतले आहे असे टाईप करा. कदाचित कधीकधी कुणाच्या वाणीने तुम्ही दुखावल्या गेला असाल, पण ती वाणी तुमच्या भविष्यात खूप परिणाम करणारी आहे, कारण ती तुमच्यासाठी शुभ चिंतते, म्हणून तुमच्यासाठी ते सर्व काही चांगलंच यावं यासाठी माझ्याकडे प्रार्थनासुद्धा करतात. म्हणूनच ते कधीकधी तुमच्याशी कडवे आणि कडक बोल बोलतात, पण ते स्वीकार करा, कारण त्यातच तुमचे कल्याण लपलेले आहे, दडलेले आहे.
तुमच्या जीवनाच्या इतिहासात तुम्ही खूपदा एकटे पडला असाल. कधीकधी तुम्हाला हे एकटेपण खूप काही त्रासदायक ठरत असेल, पण त्या क्षणाला तुम्हाला भगवंतानी काहीतरी शिकवण देण्याचे ठरवले आहे. तुम्हाला त्या ठिकाणी उंचावण्याचे ठरवले आहे ज्या ठिकाणी तुम्ही कमजोर आहात, तुम्ही एकटे पडत आहात. कारण तुम्ही तो वेळ सक्षमतेने, धैर्याने आणि साहसीपणाने काढावा अशी देवाची इच्छा आहे. देव जे काही तुम्हाला देतात त्यात योग्य फळे प्राप्त होऊ लागतात, तुमच्या इच्छित तुम्हाला प्राप्त होऊ लागते. म्हणूनच काहीतरी असे मिळते जे आज तुम्हाला कठीण वाटू शकते, पण उद्या नाही. कारण दैवी चमत्कार हे रोज तुमच्यापाशी येतात. जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा तुमच्या मनातील नवीन नवीन इच्छा जागृत होऊ लागतात, कारण रात्र संपलेली असते. रात्र अंधारासह आपले कार्य संपवलेले असते. त्याचप्रमाणे सूर्योदय आपले नवीन कार्य घेऊन पुढे येतो. तुमच्या जीवनातही तुम्ही त्याचप्रमाणे पुढे जावे. खूप काही गोष्टी विसरण्यासारख्या असतात, त्या विसरून जाव्यात. काही त्रास झालेला असतो तो त्रासही विसरून जावा. नवीन उमेदीने कार्य करणे सुरू करावे, कारण प्रत्येक दिवस हा नवीन आहे, तुमच्यासाठी नवीन घेऊन येणारा आहे. तेव्हा तुम्हीही ते सर्व काही स्वीकार करा. देव तुम्हाला तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आणि आनंददायक आहे. मग कधीकधी ते तुमच्यासाठी असलेले कार्य असो किंवा तुमच्या प्रगतीचे द्वार असो, तेच देव खोलतात जे तुमच्यासाठी शक्यतेने भरलेले आहे, तुमच्या आनंदासाठी भरलेले आहे. माझी दैवी मदत तुला हवी असल्यास होय म्हणून स्वीकार करण्यास घाबरू नकोस, कारण ती प्रत्येकाच्या भाग्यात नाही. जो कोणी माझ्यावर निरंतर विश्वास ठेवतो त्यालाच ती प्राप्त होते. तुम्ही दैवी योजनेचे भाग बनत आहात. दैवी योजना तुमच्यासाठी द्वार उघडते, तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवते. ज्या काही अपेक्षा, इच्छा तुम्ही पूर्वी केल्या आहेत, कधी तुम्हाला हरलेले वाटलेले आहे, कधी एकटे पडले आहात, तर आजपासून ते सर्व काही होणे बंद होईल आणि तुम्ही सुखाचे क्षण पाहू शकाल. मला तुमची मदत करायची आहे, ती जर तुम्ही स्वीकार केली तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही, कारण ती मदत दैवी स्वरूपात तुमच्यासाठी दरवाजे उघडणारी असेल. तुम्ही जिथे आजपर्यंत तुमच्या प्रयत्नांनी ठोठावत होतात तेच दरवाजे तुमच्यासाठी उघडल्या जात आहेत. तुम्हाला एखादे कार्य खूप काही आवडते, पण त्यात यशस्वी होण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न वारंवार विफल होत आहेत, तर त्या क्षणाला देव तुमच्या कार्याची पद्धती बदलतो, तुम्हाला नवीन दरवाजाकडे नेतो आणि तुम्ही तिथे प्रवेश करताच तुमच्यासाठी खूप मोठा चमत्कार, आशीर्वादही घडू लागतो. तुमची इच्छित प्रगती तुम्ही प्राप्त करू लागता, कारण ते सर्व काही दैवी कृपेचे आशीर्वाद आहेत. तुम्ही जर या दैवी कृपेने, आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. दैवी कृपा तुम्हाला प्राप्त होईल, इच्छित प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, देव म्हणतात, बाळा, आज तुझ्या सर्व काही चिंता आणि दुःख, त्रास आणि वेदनेंना संपवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून येऊन पोहोचलो आहे. बाळा, ज्या क्षणाला तुम्ही इच्छा प्रगट करता, प्रार्थना करू लागता, तेव्हा अधिक चमत्कार तुमच्या दिशेने पाठवण्याचे सामर्थ्य तुमच्या देवाव्यतिरिक्त कुणातही नाही. तेव्हा आपल्या देवावर विश्वास ठेवा. दैवी योजना आहे जी तुझ्यासाठी आहे, ती तुला उंचावण्यासाठी आहे, तुझ्या प्रगतीचे मार्ग मोकळे करण्यासाठी आहे. मनातील नकारात्मक विचार हा संदेश ऐकत असतानाच संपून जाणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. काही भेटवस्तू तुम्हाला या शुभ दीपावलीत मिळालेल्या आहेत, त्यासोबत तुमच्या घरात सुखाने, आनंदाने प्रवेश मिळवलेला आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थना अधिक करता तेव्हा आनंद तुम्हाला मिळू लागतो, तेव्हा आशीर्वादही येतात, चमत्कारही घडतात. या दीपावलीच्या शुभ पर्वावर जेव्हा तुम्ही दीप लावले आहेत, माता लक्ष्मीची, श्री भगवान विष्णूंची प्रार्थना करून त्यांना आपल्या घरात प्रवेश देण्यासाठी, स्थिर होण्यासाठी केलेली प्रार्थना भगवंताने स्वीकार केली आहे. जेव्हा तुम्ही या दिवाळीत जे काही पूजेचे साहित्य असो किंवा काही शुभ गोष्टी असोत ज्या तुम्ही खरेदी करून मनोभावे घरात नेल्या आहेत, त्यासोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरात प्रवेश करत आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे दुःख, दारिद्र्य, काळजी, संताप हरण व्हावेत, तर आत्ताच होय देवा, माझे संताप, दुःख, त्रास समाप्त करा असे टाईप करा. विविध मार्गांनी मी तुमची मदत करत असतो. जेव्हा माझी मदत तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते तेव्हा ती तुमच्यासाठी आनंदाचे क्षण प्रदान करणारी असते. मला तुझी मदत करायची आहे. ती तू स्वीकार केल्यास खूप काही मोठे परिणाम होतील, ज्यामुळे तुम्ही आनंदित व्हाल. अपेक्षापूर्तीचा आनंद तुम्ही मिळवणार आहात. काही गोष्टी हरवल्या आहेत किंवा तुम्ही विसरला आहात असे तुम्हाला वाटत असताना मी तुमचे जीवन स्थिर करतो, आनंदाने परिपूर्ण करतो. तुमच्या इच्छा व्यक्त करा, त्या पूर्ण करणारे आशीर्वाद येतील. तुम्हाला समाधानही मिळणार आहे. तुमच्या मनाला जितके समाधान हवे आहे ते तितकेसे मिळणार आहे. तुमची ऊर्जा सकारात्मक करतो आणि तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद प्रदान करतो. कधीकधी तुम्ही खूप विचलित होता. आज तुमच्याजवळ जे काही नाही त्यासाठी तुम्ही खूप काही नकारात्मक होता, नकारात्मक विचार वारंवार करू लागता. मग तुम्ही त्या क्षणाला फक्त तुमच्या भूतकाळात तुम्हाला काय मिळालेले नाही किंवा आज तुमच्याजवळ काय नाही याचाच विचार करत असता. पण वर्तमानात तुमच्याकडे काय काय आहे, किती मोठे आशीर्वाद आहे, किती छान नाते आहेत, किती नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकीची भावना आहे ते तुम्ही पाहत नाही. त्या क्षणाला मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही तुमच्याजवळ असलेले आशीर्वाद पाहावेत, तुमचे नाते जपावेत, कारण ही नाती तुम्हाला परमेश्वरांची भेट आहे, भगवंताची भेट आहे. तेव्हा या भगवंताच्या भेटीला आनंदाने स्वीकार करावे. अपेक्षा पूर्ती होणारच असे कधी कधी घडत नाही, पण देवाचे आशीर्वाद हे मोठे आहेत, ते तुमच्या विचारांच्याही पलीकडे असू शकतात याची कल्पना देखील तुम्ही आज करत नाही. त्यामुळेच तुमच्या जीवनात तुम्ही काही अशा गोष्टींना घेऊन बसता जे तुम्हाला प्राप्त नाही. पण मी तुम्हाला वर्तमानात जगायला शिकवतो. तुम्हाला वर्तमानात जे काही आशीर्वाद प्राप्त आहे, जे काही नाते प्राप्त आहे, जे काही कार्य दिले आहे त्याबद्दल रुची दाखवा, पुढे या आणि ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यात परमेश्वराची इच्छा आहे. जर तुम्ही परमेश्वराची इच्छा मान्य करत असाल तर होय देवा, परमेश्वराची इच्छा मान्य आहे असे टाईप करा. तुम्हाला कधीही एकटे वाटणार नाही. तुम्ही नेहमीच देवाचे आभार मानाल, परमेश्वराचे आभार मानाल, कारण देवाने तुमच्याकडे ते दिलेले आहे ज्यामुळे तुमच्या मनाला समाधानकारक आनंद मिळावा, समाधान मिळावे, ते प्रेम मिळावे, सुसंवाद मिळावे.
कधीकधी रागाच्या भरात तुम्ही तुमच्या जीवनात जे काही आनंद प्राप्त आहेत त्याकडे दुर्लक्ष करता. खूप काही कटकटी होऊ नये म्हणून माझी प्रार्थना करता, पण हे विसरून जाता की कधीकधी सुरुवातही तुम्हीच करत असता. तेव्हा ती सुरुवात थांबवा, कारण मी तुमची मदत करणार आहे, तुम्हाला उंचावणार आहे, तुम्हाला आशीर्वादाने भरणार आहे. घरात कटकट, वादविवाद, ताणतणाव हे संघर्षाचे कारण असू शकते. म्हणूनच त्यापासून लांब राहण्यासाठी थोडे बहुत परमेश्वराचे ध्यान, नामस्मरण करणे आवश्यक आहे. कधीकधी आपल्याजवळ जे काही आहे त्यात कधी समाधान मानल्याने सुद्धा एक आनंदाची प्राप्ती होते. जर तुम्ही खूप मोठे होऊ इच्छिता तर मोठे कार्य करावे लागेल, मोठा वेळ द्यावा लागेल. तुमची तयारी असेल तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. देव तुम्हाला कधीही हरवत नाही किंवा हरू देत नाही, पण तुम्ही देखील स्वतःला जिंकवण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी करण्यासाठी एक प्रयत्न करावा अशी देव इच्छा व्यक्त करतात. जर तुम्ही देवाच्या इच्छेला मान सन्मान देत असाल तर आत्ताच होय म्हणा आणि प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी, तुमच्या इच्छापूर्तींना पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण प्रयत्न हे सफलतेत परिवर्तित केल्या जातील. कारण दैवी मदत ही तुम्हाला दिली जाते, पण तेव्हाच जेव्हा तुम्ही प्रयत्न करू लागता यशस्वी होण्यासाठी. जर तुम्हाला जिंकायचे आहे तर तुम्हाला त्या स्पर्धेत उतरावे लागेल. स्पर्धा जिंकायची आहे तर प्रयत्न देखील करावे लागतील, तुम्हालाही धावावे लागेल. जसे इतर लोक आपले प्रश्न संपवण्यासाठी प्रयत्न करत आहे त्याचप्रमाणे तुम्हालाही प्रयत्न करावे लागतील. देव म्हणतात, तुझ्या गरजा, तुझ्या इच्छा आणि तुझ्या अपेक्षा पूर्तीचा आनंद, आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुझ्यासाठी मौल्यवान आहे, आनंददायक आहे, म्हणूनच हा तुझ्यापर्यंत पोहोचवण्यात आला आहे. याकडे दुर्लक्ष केले नाहीस बरे केलेस, कारण माझी मदत तुला त्या क्षणाला मिळेल जेव्हा तू स्वतःला एकटा मानशील. बाळा, विश्वास ठेव की दैवी चमत्कार घडतात, आशीर्वाद येतात आणि तुमची कार्य पूर्ण होतात. जर तुम्ही असे अनुभव आधी केले आहेत तर आत्ताच होय मी देवाचे अनुभव घेतले आहेत असे टाईप करायला विसरू नका. तुम्हाला उंचावण्यासाठी, तुमच्या प्रगतीचे द्वार उघडण्यासाठी मी सतत तुमच्या सोबत आहे, तुमच्या मनात आहे. मी तुमचा परमात्मा परमेश्वर तुम्हाला हरू देणार नाही. तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नात मी तुम्हाला यशाने भरेन. फक्त प्रयत्न करणे थांबवू नका.
कधी दुःख, त्रास आणि वेदनेने तुम्ही ग्रासला असाल, तेव्हा थकला असाल, तेव्हा माझे नामस्मरण करा. त्यामुळे मी तुम्हाला स्फूर्तीसह आशीर्वाद प्रदान करेल. मला माहीत आहे की या जीवनात जीवन सामान्य नाही, तर खूप काही अडचणी देखील येतात, दुःखही होऊ लागते, त्रासही होऊ लागतात. पण हा संसाराचा नियम आहे की इथे प्रत्येक जीवाला जे आपले भोग आहेत ते भोगूनच त्यातून सुटका मिळू शकते. म्हणूनच प्रयत्न करत राहा, देवाचे नाम घेत राहा, कारण कल्याण करणे हे देवाच्या स्वाधीन आहे. देव त्याचे कार्य पूर्ण करतो, पण तू तुझे कार्य पूर्ण कर. तुला जिथे मदत हवी आहे तिथे देव ती नक्कीच पाठवतील, यावर विश्वास ठेव. या सुंदर दिवाळीच्या पर्वावर तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी केलेले प्रयत्न यशाने भरणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. चमत्कारही तुमच्यासोबत घडणार आहेत. जिथून मदतीचा हात तुमच्याकडून काढून घेण्यात आला होता, आता तिथेच तुमची मदतीसाठी एक हात पुढे येईल, जो परमेश्वराचा असेल, तुमच्यासाठी आनंदाचा असेल. त्या हाताचा आनंद आणि मदत मिळवण्यासाठी मी तयार आहे असे टाईप करा, कारण ती मदत तुम्हाला तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल, कारण प्रार्थनेचे उत्तर लवकरच मिळणार आहे. देव म्हणतात, तुझी बाजू मी मजबूत करतो आणि तुला उंचावतो. कधी स्वतःला एकटा प्राप्त करू नकोस, कारण इतरत्र जेव्हा खूप काही कल्लोळ असतो, खूप काही आवाज असतो, तेव्हा तुझे मन मात्र शांत असते. कधीकधी त्यात काही निराशेचेही विचार असतात, पण आज मी तुला त्या निराशेतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवू इच्छितो. बाळा, स्वतःसाठी प्रयत्न कर, मी तुला यशाने भरेल, आनंदाने भरेल. तुझे नाते जप, त्या नात्यातून मिळणारे प्रेम जप, कारण हे तुझ्यासाठीच आहे. त्यावर तुझेच नाव कोरले आहे. ते नाते तुझ्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही किंवा ते तुझ्याकडून कोणीही दूर करू शकत नाही. तुझ्या चिंता, क्लेश सर्व काही दूर केल्या जाईल. फक्त वादविवादापासून लांब राहण्याचा प्रयत्न कर. वादविवादातून कुणाला काहीही प्राप्त होत नाही. संयम, धैर्य, चिकाटी आणि प्रयत्न हे जर तू अंगीकारलेस तर तुझ्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य मी राहू देणार नाही. बाळा, माझी मदत तुला मिळणार आहे. ती हवी असल्यास होय देवा, ती हवी आहे असे टाईप कर.
कधीकधी तुम्हाला आर्थिक समस्या जाणवू लागतात, पण दैवी आशीर्वाद आणि चमत्काराने काही काळातच तुमच्यासाठी असे मार्ग पाठवले जातात जिथून तुम्ही तुमच्या आर्थिक समस्यांना संपवू पाहता आणि ते यशस्वी देखील होते, कारण दैवी आशीर्वाद ते यशस्वी करतात. तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे, दैवी ऊर्जा स्वीकार आहे असे टाईप करा. दैवी ऊर्जेची मदत तुम्ही जर स्वीकारली तर तुमच्यासाठी चमत्कार घडू लागतात. जे तुम्ही अपेक्षित नाही तेही तुमच्या पुढे येऊ लागते आणि तुम्ही आनंदाने भरून जाता. दैवी शक्तीमुळे तुमचे प्रेम जीवन आता स्थिर, आनंदी आणि सुसंवादाने भरल्या जाणार आहेत. काही नाते तुटण्याच्या परिस्थितीत आलेले असताना देव त्या नात्यांना स्थिर करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करून त्या नात्यातील गोडवा, प्रेम आणि जिव्हाळा तुम्हाला परत करू इच्छितो, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. त्यातील सुसंवाद हे तुमच्यासाठीच आहेत. कधीकधी काही रागाने बोलल्यामुळे काही ताणतणाव निर्माण झाले आहेत. देव ते देवांच्या आशीर्वादाने संपवून टाकणार आहे. तुमच्यासाठी अद्भुत दैवी चमत्कार एकत्रित केल्या जात आहे आणि त्यामुळे तुमचे नाते जोडल्या जात आहे, एकत्रित केल्या जात आहे. या आशीर्वादासाठी तुम्ही तयार असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. जर हा आशीर्वाद स्वीकार केला तर दैवी शक्ती तुमची ऊर्जा वाढवेल, तुम्हाला तुमच्या नात्यांनी भरेल, तुमच्या सुसंवादांनी भरेल आणि तुमच्या काळज्या संपवेल. जर तुम्ही या क्षणाला काळजीत आहात, त्रासात आहात तर काळजी, त्रास, वेदना स्वामींच्या चरणाशी सोपवून निश्चिंत होण्याचे ठरवा. त्या क्षणापासून तुम्ही निश्चिंत व्हाल. हा दैवी संदेश देवाची कृपा ज्यांच्यावर आहे त्यांच्याचपर्यंत पोहोचत आहे. म्हणूनच हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा दैवी पवित्र संदेश तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुमच्या आनंदासाठी तुम्हाला निवडतो आणि तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतो, कारण देव ते तुमच्यापर्यंत देऊ इच्छितात. म्हणूनच या संदेशाची निवड करून तुमच्या भाग्यात चमत्कार होणार आहे. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश तुमची ऊर्जा वाढवणारा आहे, तुम्हाला सकारात्मक करणारा आहे. तेव्हा नात्यातील ताणतणाव दूर होतील, संघर्ष थांबतील, वादविवाद थांबतील आणि जे काही शत्रू आहेत ते नतमस्तक होतील. जर तुम्ही या आशीर्वादांना स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहे. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान.
असे लिहिण्यास विसरू नका. दैवी ऊर्जा सतत तुम्हाला निरंतर मदत करो. स्वामींची दैवी शक्ती तुम्हाला सतत जीवनात संघर्षांपासून दूर ठेवून तुम्हाला योग्य तऱ्हेने मार्ग देव आणि तुमच्या जीवनात सुख, आनंद आणि प्रगती देव हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.